राज्यात मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात करण्यात आली. 26 फेब्रुवारीपासून राज्यात मराठा आरक्षण हे लागू झालंय. या संदर्भात शासन निर्णयासह राजपत्रित ते जारी करण्यात आले. तसंच सध्या सुरू असलेल्या भरतीत प्रक्रियेमध्ये आरक्षण लागू नसेल. येत्या 26 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या भरती प्रक्रियेत मात्र मराठा आरक्षण लागू होणार आहे. एकीकडे मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे आणि राज्य सरकारमध्ये वातावरण तापलेलं असताना दुसरीकडे राज्य सरकारनं मराठा आरक्षणाच्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली आहे. तेव्हा शासन निर्णयासह राजपत्र जारी करण्यात आलेलं आहे आणि मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. 26 फेब्रुवारीपासून म्हणजे कालपासूनच मराठा आरक्षण जे आहे त्याची अंमलबजावणी, जे आरक्षण आहे ते लागू करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच आता भरती प्रक्रियेमध्ये दरम्यान हे आरक्षण लागू नसेल आणि हे आरक्षण आता लागू झाल्यामुळे स्वाभाविकच याचा जो फायदा आहे तो देखील मराठा बांधवांना मिळणार आहे.
हो हो हो, ते करायचं आहे ना. तुम्ही आता कोणाच्या संपर्कात आहात? हा आहे ना, संपर्कात आहे ना. मग मी बोलतो नंतर.
आरक्षण लागू झालेलं आहे, एवढा मोठा संघर्ष होता, काय सांगाल?
मराठा समाजासाठी हा खूप एक आनंद आणि समाधानाचा दिवस आहे की मराठा समाजाला दिलेलं आरक्षण लागू झालं आहे, त्याचा GR निघालेला आहे आणि मराठा समाजाला आता नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये त्याचा फायदा होईल तरुणांना, मुलांना, आणि याचं समाधान सरकारला आहे आणि मलाही आहे. त्यामुळे या निर्णयाचा, या लाभाचा फायदा तमाम मराठा समाजातल्या तरुणांनी, मुलांनी, मुलींनी घ्यावा आणि जे इतके वर्ष जे संघर्ष आणि लढा, जो काही मागणी होती मराठा समाजाची, ती पूर्ण करण्याचं समाधान आज आम्हाला आहे. आणि म्हणूनच जी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने मी बोललो होतो ते पूर्ण करण्याचं भाग्य मला मिळालं. ते करत असताना इतर कोणत्याही OBC असेल, इतर कुठलाही समाज असेल, त्याचा बाधा न आणता, त्याच्यावर अन्याय न करता हे आम्हाला मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देता आलं याचा खूप आनंद आहे, याचं समाधानही आहे.
सर हिंदी में जानना चाहेंगे, सर हिंदी में, सर हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने, सर हिंदी में जानना चाहेंगे, आज GR पास हो गया है।
आज मराठा समाज को जो रिजर्वेशन देने का मुद्दा था, आज जो हमने एक विशेष अधिवेशन लेकर मराठा समाज को रिजर्वेशन दिया था, उसका GR निकला हुआ है. इसकी खुशी मुझे है, हमारे सरकार को भी है. और इस
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.